येथे जमलेले सर्व शिक्षक, रसिक, प्रेक्षक व परीक्षक वर्ग यांचे आम्ही 10वी ब चे वर्ग हार्दिक स्वागत करतो. आम्ही श्री खंडेरायाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या वाकडी या नगरीतून आलेलो आहोत व त्यातही श्री लक्ष्मीनारायण विद्यालय या महान शाळेतून आलेलो आहोत. आमच्या नाटिकेचा विषय आहे आपत्ती व्यवस्थापन व त्याचे आधुनिक तंत्रज्ञान. तर आपण थोडक्यात पाहूया. जसे आपल्याला माहीत आहे, भारतातील आसाम राज्यात सर्वात जास्त पाऊस पडतो आणि तो भाग दुर्गम असल्यामुळे तेथे मदत कार्य पोहोचायला उशीर होतो. या कारणामुळे तेथे मोठ्या प्रमाणावर जीवितहानी होते, म्हणून तिथे बऱ्याच लोकांचा जीवही जातो. यामुळे आम्ही काही जण त्या भागातील लोकांना प्रशिक्षण देणार आहोत, जेणेकरून ते आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने आपला जीव वाचवू शकतील व बचाव कार्य करू शकतील. तर हा प्रसंग आपण थोडक्यात एका नाटिकेच्या मदतीने पाहू. हेलन गाव आहे का?
हो, पण आपण कोण?
आम्ही केंद्र शासनाकडून आलेलो आहोत. आपल्या गावातील काही लोकांनी अर्ज केलता की आपत्ती व्यवस्थापनाचे प्रशिक्षण पाहिजे होते.
हो, आम्ही अर्ज केला होता.
तर ही जागा तशी प्रशिक्षण देण्यायोग्य आहे, पण याच्यापेक्षाही मोठी जागा आहे का गावात?
गावात राम मंदिर आहे, त्याच्यासमोर मोकळी जागा आहे.
तर ठीक आहे, तुम्ही मुलांशी संपर्क करा, तरुणांशी, आणि आपण त्यांना प्रशिक्षण देऊ, जेणेकरून ते लोक आपत्ती व्यवस्थापन करू शकतील आणि स्वतःचा जीव वाचवतील, त्याबरोबर बाकीच्या लोकांचाही जीव वाचवतील.
चालेल, आम्ही संपर्क साधतो त्यांना.
तर ठीक आहे, आत्ता 4:30 वाजलेत, आपण 5:30 वाजता राम मंदिरात येऊ.
हो साहेब.
चालेल. तर सगळेजण आलेत प्रशिक्षण घ्यायला. तर आपण प्रशिक्षणास सुरुवात करूया. सर्वप्रथम नमस्कार. तर आपण आपत्ती व्यवस्थापनाचं प्रशिक्षण घेतोय, ते पण आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने, जेणेकरून आपण आपले प्राण वाचवू शकतो आणि दुसऱ्यांचेही प्राण वाचवू शकतो. मी या भागाचा थोडक्यात इतिहास वाचला की इथे डोंगराळ भाग असल्यामुळे मदत कार्य पोहोचायला उशीर होते व मोठ्या प्रमाणात जीव जातो, त्यामुळे इथे भरपूर नुकसान होते. त्यामुळं जर तुम्ही प्रशिक्षण घेतलं तर तुम्ही चांगल्या पद्धतीने बचाव कार्य करू शकाल. तर मी एक सर्वप्रथम मुद्दा मांडतो.
तुम्ही सोशल मीडिया वापरता, व्हॉट्सअप वापरता, ग्रुप आहेत तुमचे, तर आपण गावातील लोकांचा एक ग्रुप बनवणार आहोत सोशल मीडियावर, जेणेकरून EEW, earthquake early warning ही एक आधुनिक प्रणाली आहे EEW, तिच्याकडून जर एखादा मेसेज आला भूकंपाचा तर तो ग्रुपवर येऊन सगळेजण सतर्क होतील. आपण एक व्हॉट्सअपवर आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने ग्रुप बनवायचा आहे आणि EEW ह्या प्रणालीने जर आपल्याला कोणता मेसेज दिला तर आपण सगळ्यांना सतर्क करायचं आहे.
तर पहिला प्रशिक्षणाचा टप्पा म्हणजे जर तुम्ही घरात बसेल असले आणि भूकंप आला तर काही कारणास्तव तुम्ही घराच्या बाहेर नाही निघू शकले तर तुम्ही स्वतःचा जीव कसा वाचवायचा. सर्वप्रथम घरातले गॅसचे बटणं बंद करायचे आणि त्यानंतर आपल्यासाठी एक सुरक्षित जागा पाहिजे, जसे की मजबूत टेबल, डेस्क, त्याच्या खाली आपल्या डोक्यावर हात ठेवून गुडघ्यावर बसून खाली झोपून घ्यायचे आणि जवळ भूकंप जात नाही तवर बाहेर यायचं नाही. आणि जर घरात टेबल खुर्ची नसेल तर एखाद्या घरात किंवा घराच्या चौकटीत उभे राहायचे, जेणे की घर जर पडले तर ते एक तर पुढे पडेल किंवा मागे पडेल.
तर मी तुम्हाला काही आपत्कालीन वेळेत कामं येणारे आपत्कालीन क्रमांक सांगणार आहेत. आपत्कालीन दूरध्वनी क्रमांक, फोन क्रमांक आहे. पोलीस सेवा क्रमांक आहे 100, रुग्णवाहिका क्रमांक आहे 102, आपत्कालीन व्यवस्था सेवा क्रमांक आहे 108, भूकंप सुनामी NDRF phone क्रमांक आहे 9711077372.
तर जर कुणी भूकंपाच्या इमारत पडल्याने त्याच्या खाली दबले तर त्याला कसे वाचवायचे? सर्वप्रथम त्याला नेण्यासाठी आपल्या अशी क्रिया करून दोघा जणांनी त्याला धरायचे व त्याला बसून आपण रुग्णवाहिकेपर्यंत जाऊ शकतो किंवा त्या ठिकाणी एक व्यक्ती असेल तर तो त्या पीडित व्यक्तीला कसा रुग्णवाहिकेपर्यंत घेऊन जाऊ शकतो, ते अशा प्रकारे तो त्याला पर्यंत घेऊन.
तर आपण आपत्ती व्यवस्थापनाचे प्रशिक्षण घेतलं आहे. सर्वांना प्रशिक्षण समजले? सर्वजण बचाव कार्य करू शकतात. आणि लक्षात ठेवा, बचाव कार्य म्हणजे स्वतःचाच बचाव नाही करायचा, तर आपल्याला बाकीच्या लोकांचेही प्राण वाचवायचे आहेत. चला येऊ का आम्ही?
ते लोक एका घरात बसलेले असतात.
खरंच की काय, आपल्याला प्रशिक्षणात शिकवल्या आणि आपण हा मेसेज सर्व सोशल मीडियावर अपलोड करून देऊ. हे आपल्यालाही भूकंपाचे हादरे बसू राहिले. टेबल खाली नका, कोणी खुर्ची खाली लपा.
भूकंपाचे हादरे काहीसे कमी झाले आहेत.
हे बघता की काय, आपल्या शेजारची इमारत कोसळली. चला, आपण तिकडे बचाव कार्य करण्यासाठी जाऊ. तू लवकर आपत्कालीन दलाला फोन कर आणि रुग्णवाहिकेलाही बोलव.
हॅलो, आपत्कालीन दल. इथे खूप इमर्जन्सी आहे, तुम्ही लवकरात लवकर या.
हे इथे कोणतरी आहे, याला वाचवा. हे इथेही कोणतरी आहे, याला वाचवा. धरा याला. हे याचा श्वास चालत नाही, याला CPR ची गरज आहे.
तर आपण सर्वांनी बघितले, गावातील लोकांनी प्रशिक्षण घेतल्यानंतर कसा बचाव कार्य केला आणि कमीत कमी कसे प्राण जाऊ दिले, म्हणजे जीवितहानी त्यांनी नाही होऊ दिली. याच्यावरून प्रशिक्षणाची काय गरज आहे हे आपल्याला कळालं. आणि शाळेचे मुख्याध्यापक, प्रशिक्षण वर्ग, परीक्षक वर्ग आणि येथे जमलेले सर्व शिक्षक यांनी आम्हाला नाटिका सादर करण्याची संधी दिली, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.